नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोट नेक ब्लाउज डिझाईन. तर बोट नेक ब्लाउज डिझाईन बनविताना काही गोष्टींच्या टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. उंची इथे पहा 16 इंच उंची आहे. मला तयार 15 इंच पाहिजे म्हणून 16 इंच उंची घेतलेली आहे. चेस्ट साईज आहे 38, 1.5 इंच सिलाई मार्जिन, शोल्डर 7.5 इंच, आर्महोल 6.75 इंच, म्हणजे वरचं अर्धा इंच डाऊन करून मग हे मी घेतलेलं आहे शोल्डर आर्महोल. तर बोटनेक ब्लाऊजचं कटिंग पॅटर्न तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट करून सांगा, त्याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचे प्रयत्न करेल. चेस्ट साईजनुसार तुम्ही कुठलीही साईज सांगू शकता. तर इथे वरती मी बोटनेकचा गळा आहे म्हणून 4 इंच रुंदी आणि 4 इंच खोली घेऊन बॉक्स आखून गळा मार्किंग, कारण बोटनेकमध्ये 4 इंचाच्या गळा कटिंग केल्यानंतर खाली गळ्याचं मेजरमेंट घेतात.
केलेला आहे.
आता खाली मी 1 इंच मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर तिथपासून खाली तुम्हाला जेवढा तयार गळा पाहिजे तसं मार्किंग करायचं. मी इथे 7 इंच घेतलेला आहे, म्हणजे माझी टोटल गळ्याची रुंदी ही 11 इंच आहे. तर या पद्धतीने मी सिंपल असा ड्रॉपचा गळ्याचा आकार इथे देणार आहे. हे पहा, या पद्धतीने मी याला ड्रॉपचा गळा किंवा बिंदू गळा असंही म्हणतात. तर या पद्धतीने हे मार्किंग करून झालेलं आहे. तुम्ही फक्त सेंटरला कॅनव्हास यूज करू शकता किंवा पूर्णही यूज करता. आता मी तुम्हाला इथे पूर्ण मेजरमेंटचं कॅनव्हास कटिंग कसं करायचं ते दाखवणार आहे, पण मी फक्त सेंटरलाच कॅनव्हास वापरणार आहे, कारण अस्तरचं कापड थोडंसं कमी आहे, त्यामुळे वरच्या गळ्याला मी कॅनव्हास नाही वापरणार, कारण बऱ्याच ठिकाणी जॉईंट येईल. पण तुम्हाला मी इथे समजावं म्हणून मी कटिंग दाखवते. तुम्हाला डबल तुमच्याकडे जर जास्तीचे अस्तरचं कापड असेल तर तुम्ही या पद्धतीनेही कटिंग करू शकता. तर आता बघा, मी पूर्ण उंचीपेक्षा म्हणजे जी गळ्याची उंची आहे त्यापेक्षा 1 इंच 1.5 इंचापर्यंत एक्स्ट्राचं कॅनव्हास घेतलेलं आहे आणि जे गळ्यावर मार्किंग केलं आहे तेच मार्किंग इथं कॅनव्हास बघा फोल्ड बाजूकडून बंद बाजूकडून ब्लाऊजच्या बंद बाजूवरती ठेवला आहे आणि जे मार्किंग आहे त्याच मार्किंगवरती हे मार्किंग केले, म्हणजे कॅनव्हासवरती डबल मार्किंग करण्याची गरज नाही. बंद बाजूकडून कॅनव्हासचंही बंद बाजू ठेवायची आहे आणि मार्किंग करायचं आहे. आता दोन्ही बाजूने असं ट्रान्सपरंट हे कॅनव्हासचं मार्किंग दिसतं किंवा एका बाजूने करून तुम्ही डायरेक्ट कटिंगसुद्धा करून घेऊ शकता. आता हे पहा, या पद्धतीने हे मार्किंग मी डार्क करून घेते, वरचं गळ्याचं सुद्धा म्हणजे 4 इंचाचं आणि बिंदू आकार दिला आहे तो पण, आणि मध्ये जो 1 इंचाचा आकार दिलेला होता तो यासाठी की तिथे आपण बटन लावणार आहोत म्हणून. तर आता मी इथं थोडंसं पिन लावून घेते कॅनव्हास सरकू नाही म्हणून, आणि हे जे मार्किंग केलेलं आहे ह्या मार्किंगच्या साईडने 1 इंच मार्जिनचं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे असं जमत नसेल तर तुम्ही मेजरमेंट टेपनेही कडेने मार्किंग करून घेऊन मग मार्किंग करू शकता. आता मार्किंग केल्यानंतर हे जे 1 इंचाचं मार्जिन सोडून साईडचं जे कॅनव्हास आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे.
सेंटरला कट द्यायचा आहे, वरच्या बाजूनही थोडंसं सरळ सारखं कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा या पद्धतीने कटिंग करून झाल्यानंतर इथे आपण अस्तर लावणार आहे. आता इथेच मी तुम्हाला म्हणते की माझ्याकडे अस्तरचं कापड कमी होतं म्हणून मी फक्त सेंटरचा पार्ट कट करणार आहे. पण त्याआधी दोन्ही बाजूने या पद्धतीने तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्यासाठी ही टिप्स सांगते, दोन्ही बाजूने असं कॅनव्हासलाच मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे प्रॉपर गळ्याचं मार्किंग येतं. नवीन मैत्रिणी असतील तर मेजरमेंट थोडंसं शिलाई करताना कमी जास्त होऊ शकतं, पण तुम्ही जर असं प्रॉपर मार्किंग करून घेतलं की गळ्याच्या आकारावरती, तर बरोबर जो आकार दिलेला आहे त्या आकारावरतीच शिलाई मारायची, म्हणजे गळ्याचा आकार थोडासुद्धा चेंज होत नाही आणि गळ्यात दिसतोही छान आणि प्रॉपर गळा बसतो. तर या पद्धतीने पहा मी मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर हे पॅटर्न आहे असं अस्तरवरती ठेवायचं आणि साईडला क्वार्टर इंच मार्जिन सोडून कटिंग करून घ्यायचं आणि मग दुमडून घ्यायचं. पण जसं की मी तुम्हाला आधीच म्हटले की माझ्याकडे अस्तरचं कापड कमी असल्यामुळे मी आता वरचा आणि खालचा पार्ट वेगळा करणार आहे. तर आता खालचा पार्ट मी घेणार आहे शिलाईमध्ये. हे पण माझं हे आहे अस्तरचं कापड, म्हणजे ब्लाऊजच्या अस्तरचं कापड, आणि कटिंग केल्यानंतर blouse कटिंग केल्यानंतर थोडं कापड कमी पडलं म्हणून मी मधलाच कट घेणार आहे. आता सुरुवातीला जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते अस्तरला जोडून घ्यायचं आहे, म्हणजे सुईच्या बाजूने अस्तर ठेवायचं आहे आणि जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं कापड कट केलं आहे. त्यानंतर blouse पीसचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे, कारण जे पॅटर्न आहे ते बरोबर सेंटरला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने कट द्या किंवा स्केलने असं मार्किंग करून घ्या. जे पॅटर्न काढलेलं आहे त्या पॅटर्नचाही मध्य बघायचा आहे व्यवस्थित, कारण बऱ्याच वेळा काय होतं की गळ्याचा आकार थोडासा चेंज होतो. आता हे मध्य पाहून या पद्धतीने पॅटर्न ठेवायचे आणि सेंटरला या पद्धतीने शिलाई 5 नंबरची टीप मारून घ्यायची, म्हणजे हे जे पॅटर्न आहे ते बिलकुल इकडे तिकडे सरकत नाही. त्यानंतर जसं मी तुम्हाला आधी बोलले की आपण मार्किंग केलेल्या भागावरतीच शिलाई मारणार आहोत, तर त्याच भागावरती शिलाई मारायची आहे, बिलकुल अलीकडे पलीकडे शिलाई होऊ द्यायची नाही. त्यानंतर हे पॅटर्न आहे ते मी इथे मध्ये कट देऊन कट करून घेतलेला आहे आणि सेंटरला छोटे छोटे कट दिले. मधला व्हिडिओची क्लिप माझ्याकडनं मिस झाली. तर आता हे पॅटर्न मी कट करून घेतल्यानंतर साईडला छोटे छोटे कट दिल्यामुळे हे पॅटर्न या पद्धतीने पलटवताना बिलकुल त्रास होत नाही आणि तुम्ही इथं इस्त्री करूनही पलटून घेऊ शकता किंवा या पद्धतीने मी जसं हात शिलाई करत आहे या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. आता जर तुम्हाला बिलकुल वरच्या बाजूने शिलाई दिसायला नको असेल तर तुम्ही इथं प्रेस करून घ्या आणि आतल्या बाजूने हात शिलाई करून घ्या, पण मी इथे दाबटीप देणार आहे.
कारण मला इथे गोटपट्टी लावायची आहे, त्यामुळे गोटपट्टी लावल्यानंतर तर शिलाई दिसणारच आहे, म्हणून मी इथे प्रेस न करता डायरेक्ट ह्या ब्लाऊजचा जो गळा आहे त्याच्या कडेकडेने या पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे अगदी फिनिशिंगसह. हे सर्व करताना ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड गोळा होणार नाही याची तर व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि मगच शिलाई मारायची आहे. तर पहा या पद्धतीने आतलं पॅटर्न तयार झाले. त्यानंतर वरचा जो 4 इंच मार्जिनचा आपण गळा होता तोही आपल्याला बोटनेक ब्लाऊजमध्ये कटिंग करून घ्यायचा असतो. तर या पद्धतीने तो कटिंग करून घ्यायचा आहे. अगोदर शिलाई मारायची आहे आणि मग साईडला क्वार्टर इंचाचं मार्जिन सोडून मग कटिंग करायचं आहे. त्यानंतर हा गळा जो पार्ट आहे तो आपल्याला कव्हर करायचा आहे. तर तुम्ही जर ते कॅनव्हास टोटल पूर्ण ठेवून जर शिलाई केली असती तर तुम्हाला इथे वेगळं तामझाम करण्याची गरज नसती, पण जसं माझ्याकडे अस्तरचं कापड कमी असल्यामुळे मी दोन्ही पार्ट वेगळे केले आणि हा गळ्याचा जो पार्ट निघाला आहे त्यामध्येच मी तिरकस पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे, कारण वरचा गळा आहे त्याला आता मी ते हात शिलाईची पट्टी करून घेणार आहे, म्हणजे ती आतमध्ये पूर्ण दुमडली जाईल. तर या पट्ट्या मी या पद्धतीने एकमेकांना जोडून घेतल्यात आणि मग ही पट्टी या पद्धतीने सेंटरला फोल्ड करून गळ्याच्या कडेवर ठेवून अगदी व्यवस्थित फिनिशिंगसह ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना blouse किंवा गळा किंवा अस्तरचं हे जे पट्टी बनवलेली आहे हिला बिलकुल खेचायची नाही आहे, अशी लूज सोडायची आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारल्यानंतर एक्स्ट्राची पट्टी कट करायची, छोटे छोटे पाहिजे तर कट द्यायचे, धागे असतील ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि नंतर ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून एकदम कडेवरती अगदी फिनिशिंगसह दाबटीप द्यायची आहे किंवा तुम्ही डायरेक्ट इथे प्रेस करून घ्या आणि आतल्या बाजूने हात शिलाई करून घ्यायची. पण जसं की मी तुम्हाला आधी बोलले की मी इथे गोट वापरणार आहे, त्यामुळे मी इथे फक्त टिपच दिलेली आहे. तर आता या पद्धतीने आपलं गळ्याचं पॅटर्न तर तयार झालं आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप येते ती म्हणजे टक्सची. तर आपण रेग्युलर ब्लाऊजला जसं टक्स घालतो तसंच टक्स इथेही घालायचं आहे. सिलाई मार्जिन सोडून ब्लाऊजचं जे उरलेला पार्ट आहे त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आणि टक्सची उंची किती घ्यायची तर गळ्याच्या उंचीपेक्षा 1 इंच खाली असं टक्सचं मार्जिन घ्यायचं आहे आणि मग गळ्याचा टक्स घ्यायचा आहे. आता कमी गळे असतील म्हणजेच 7 इंच 8 इंच उंचीचे गळे असतात म्हणजे सिंपल ब्लाऊजचे, तर त्यावेळेस मात्र तुम्ही 4 ते 4.5 पर्यंत टक्सची उंची घेऊ शकता. blouse उंचीला जास्त असेल तर म्हणजे 14-15 असेल तर, आणि कमी असेल म्हणजे 12 कमी चेस्ट साईजचे तर अशा वेळेस तुम्ही 3 3.5 इतकीही टक्सची उंची घेऊ शकता. तर टक्स घालून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप येते ती आपली कमरपट्टी. तर माझ्याकडे ब्लाऊजच्याच कटिंगमधल्या ज्या पट्ट्या उरलेल्या होत्या त्यापासून मी कमरपट्टी तयार करत आहे. तर कमरपट्टी तयार करताना 1.25 इंच रुंद आणि जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टी घ्यायची आहे. आता इथे मी मेजरमेंट घेतलेली नाही कारण अंदाज आलेला असतो, पण तुम्ही जर नवीन असाल तर मोजून घ्यायची आहे. 1.25 इंच रुंदीची पट्टी घ्यायची आणि या पट्टीला या पद्धतीने बाजूने दुमडून घ्यायचं आणि मग शिलाई मारायची आहे. अंदाजे 1/4 इंच दुमड घ्यायची, त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर ही दुमडलेली भाग वरच्या बाजूने येईल या पद्धतीने ही पट्टी कमरेचा जो भाग आहे त्यावरती ठेवायची आहे. पुन्हा 1/4 इंच शिलाई मारायची आहे आणि मग ही पट्टी पूर्ण कमरेचा जो भाग आहे, घेर आहे, त्याला जोडून घ्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी बाहेरच्या बाजूने अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि ब्लाऊजचा जो वरचा भाग आहे कमरेचा तो पट्टीकडच्या बाजूने ठेवून एक दापटीप ठेवून घ्यायची आहे, देऊन घ्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथे 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर हात शिलाई झाली की ही एक्स्ट्राची जी शिलाई तुम्ही मारलेली असते ती तुम्ही काढून घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग छान येतं. तर या पद्धतीने पॅटर्न तयार झालेला आहे. तर आता इथे मी ब्लाऊजला लावणार आहे गोट. तर गोट लावण्यासाठी मी इथे गोल्डन कलरचा गोट यूज करणार आहे. ही पहा, ही तर मी घेतलेली आहे गोल्डन कलरची गोटपट्टी. आता सुरुवातीला मी मधल्या भागाला गोट लावून घेते, म्हणजे जो बिंदुगळा आपण बनवलेला आहे तिथं मी हा गोट लावत आहे. तुम्ही पहा, गोट लावताना अगदी काळजीपूर्वक सावकाश गोट लावायचा आहे, थोडं थोडं करत लावायचं आहे आणि गोटला किंवा ब्लाऊजला जास्त खेचायचं नाही आणि या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोट लावून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी ब्लाऊज कटिंगची आणि स्टिचिंगची पद्धत कशी वाटली ती जरूर सांगा. तुम्हाला जर बोटनेकमध्ये कुठल्याही पॅटर्नचं म्हणजेच चेस्ट साईजचं 30पासून 44पर्यंत कुठल्याही चेस्ट साईजचं कटिंग पॅटर्न हवं असेल तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे त्या पॅटर्नचं व्हिडिओ, कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. आणि बोटनेक सोडूनसुद्धा तुम्हाला जर कटोरी, प्रिन्सेस किंवा सिम्पल blouse, 4 टक्स blouse किंवा कुठल्याही पद्धतीच्या ब्लाऊज डिझाईन, स्लीव्ज डिझाईनचे पॅटर्न हवे असतील किंवा कटिंगचे व्हिडिओ असतील तर तेही तुम्ही कमेंट करून सांगा, त्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेल. तर चला, आतल्या भागाला मी या पद्धतीने गोट जोडून घेतला आहे. आता गळ्याचा जो वरचा भाग आहे त्यालासुद्धा सेम याच पद्धतीने इथे गोट जोडून घ्यायचा आहे. तर काय होतं की गोट जोडल्याने अजून ब्लाऊजला फिनिशिंग छान येते किंवा तुम्ही इथे लेससुद्धा वापरू शकता. असं नाही की गोटच लावला पाहिजे, जसं तुमचं कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित लेस वगैरे वापरू शकता. आता इथं साडीचा आणि ब्लाऊजचा कलर एकसारखाच होता आणि ह्याला लेस वगैरे गोल्डनची व्यवस्थित दिसली असती, पण गोटसुद्धा छान दिसतोय, म्हणजेच कस्टमरला गोटच हवा होता म्हणून मी इथे गोल्डन कलरचा. तर या पद्धतीने सुंदर बोटनेक ब्लाउज डिझाईन तयार झालेले आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.